प्रास्ताविक सन्माननीय पाटील सर आपण व्यक्त केलं, मी मनस्वी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर मंडळी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं म्हणावंसं वाटतं, आज या आज या सोहळ्याला आज या सोहळ्याला चंदनाचं रूप आलं, आज या पायरीला चंदनाचं रूप आलं, आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं या सोहळ्याला रंग आला. व्यासपीठ पाहिलं तर व्यासपीठावरती अनेक मान्यवर मंडळी की ज्यांचं आपल्या सर्वांना मार्गदर्शन मिळालं, अशी बुजुर्ग मंडळी व्यासपीठावरती आहेत, सर्व माजी शिक्षक व्यासपीठावरती आहेत. आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सन्माननीय पाटील सरांनी व्यक्त केलं. पाटील सर, मी धन्यवाद एवढ्यासाठी व्यक्त केलं की तुम्ही जी तळमळ व्यक्त केली ती या संस्थेचा विकास व्हावा. कारण आज जर आपण शिक्षक म्हणून पाहिलं तर मला वाटतंय संस्था विकसित होण्यासाठी जास्तीत जास्त स्वरूपामध्ये शैक्षणिक उठाव होणं अप-, अपेक्षित असतं. आणि मगाशी पाटील सरांना मंडले सर मी सांगितलं की नियमानुसार या संस्थेचे प्राचार्य तुम्ही आहात आणि अध्यक्ष तुम्हाला व्हावं लागेल. त्यावेळी सरांनी मला एकच वाक्य सांगितलं, सर मला अध्यक्षपदापेक्षा मला माझ्या भावना मुलांच्या समोर व्यक्त करायच्या आहेत, मला ही संस्था कशी पुढं जाईल, कसं मला काहीतरी या कार्यक्रमाच्या माध्यमातून संस्थेसाठी करता येईल हे मला महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी लगेच सांगितलं, सर मी माझं प्रास्ताविक करतो. आणि सर खूप बरं वाटलं, कारण शिक्षकांच्या मध्ये अशी वृत्ती असेल तर निश्चित आपण सगळेच प्रामाणिकपणे काम करत असतो आणि संस्था पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं शब्दसुमनाने मनस्वी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमामध्ये ज्या मान्यवरांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे त्या सर्व मान्यवरांचं मंडळी सत्कार सोहळा आपण संपन्न करूया. आपल्या हिंदी हिंदू धर्म संस्कृतीमध्ये म्हटलं जातं की आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांचा यथोचित सत्कार करणं, सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य असतं. आणि दोन नाही फुलांच्या हाराशिवाय आणि या कार्यक्रमाला शोभा नाही मान्यवरांशिवाय. आजचा हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी आपण सर्व मान्यवर फुलवी मनात फुलवी मनास बोलवी ही काव्य फुलांची धारा, सत्कार करून मान्यवरांचे पाळतो आम्ही परंपरा, पाळतो आम्ही परंपरा. मोठी असतात कर्तृत्वाने, काही माणसं मोठी असतात नेतृत्वाने, प्रकाशले हे सदन आज अशा माणसांच्या तेजाने. सत्कार करतोय आपण अशा एका भावी पिढीचं. खरं तर मंडळी तुमच्या सर्वांसाठी, जे माजी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी, सर्वांचे लग्न झाले. ब्रह्मा गुरु रे विष्णू गुरुरे देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. नसतं सर्वांशी संपर्कात राहणं. आणि मला वाटतं दोन हजार आठ नऊची बॅच दत्ता, तुमच्या सगळ्यांचं पाठीमागे जे आत्ता आलेत त्यांचं शब्द उदय शब्दसुमनाने मनस्वी स्वागत. खऱ्या अर्थानं मंडळी, मोहसिनचं मी यासाठी धन्यवाद व्यक्त करतो, कारण दोन हजार आठ नऊची बॅच साधारणतः सोळा वर्षानंतर तुम्हाला त्यांना एकत्र आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि तुम्ही सुद्धा त्याला साथ दिली. मंडळी, आपल्या आयुष्यातील एक आजचा दिवस हा आनंददायी असेल, तुमच्या जीवनातला हा दिवस एक स्वप्नवत असेल आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं या कार्यक्रमामध्ये सहभागी होणं अपेक्षित आहे. यानंतर मी आपल्या सगळ्या शिक्षकांसाठी शब्दसुमनाने मनस्वी स्वागत करतो. आणि मंडळी, आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान या शाळेचे एक अतिशय विद्यार्थीप्रिय शिक्षक, मला वाटतंय आल्या आल्या शिक्षक मुलांनी पण सांगितलं की त्या सरांना काठी घेऊन आम्हाला स्टेजवरती उभं राहिलेलं बघायचं आहे, त्यांची शिस्त आम्हाला पाहायची आहे. अशा कडक शिस्तीचे सन्माननीय S Y Salunkhe sir, English विषय ज्यांच्या आवडीचा होता आणि जो विषय त्यांनी विद्यार्थ्यांच्या गळी उतरवला, अशा आपल्या सर्वांचे लाडके शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य सन्माननीय एस वाय साळुंखे सर हे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारत आहेत आणि त्यांनी ते स्वीकारावं अशी मी विनंती करतो आणि या सुंदर अशा कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे दाजी पाटलोजी विद्यालय व ज्युनियर कॉलेज वेजेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, सन दोन हजार आठ नऊ या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आज गेट टुगेदर संपन्न होतंय. खऱ्या अर्थानं मंडळी, व्यासपीठावरील मंडळींचं स्वागत झालं, सत्कार झाला, माजी विद्यार्थ्यां माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं माजी शिक्षकांचा सन्मान झाला. आणि मंडळी, सोळा वर्षानंतर पुन्हा एकदा ही पाखरं या शाळेच्या मैदानावरती आली आणि तुमचे चेहरे पाहून, यांचे चेहरे पाहून, यांच्यामधला असणारं समाधान आणि तुमच्यामधलं असलेलं ऋणानुबंध, तुमच्यामध्ये असलेलं नातं पुन्हा एकदा नव्यानं तयार झालं. मंडळी, आयुष्यामध्ये पैसा मिळत असतो, आयुष्यामध्ये सर्व काही मिळत असतं, मात्र मंडळी पैशापेक्षा शरीर आणि मैत्री ही खूप महत्त्वाची असते. आणि तुमच्या सर्वांसाठी मी मैत्रीवरती एक कविता सादर करतो. मागं सगळ्यांनी साथ दिली तर खूपच छान होईल. दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही, वाट चुकणार नाही जीवनभर कधी, एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असल्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद. एकदा तुम्हा सगळ्या मित्रमैत्रिणींसाठी मनापासून.